श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे? अडचणी, संकटे, चिंता ही सर्वजणांनाच असते. पण मग काय माझे नशीबच खराब आहे असेच बोलत राहायचे? साधं एक उदाहरण घ्या. तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता? डॉक्टरकडे जाता. जाता का नाही? तर मग बरे वाटावे म्हणून ना. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय तरी केला पाहिजे की नाही? ह्या आजच्या जगात उपाय तर खूप ज्योतिषी करतात. हे करा, ते करा, तिकडे जावा, इकडे जावा असे सांगितले तरीही मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुमचे प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याआधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत षडविकारात अडकून तुमच्या सेवेपासून दूर राहिलो, आत्तापासूनच तुम्ही या देहाला सांभाळा. गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणारच नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसतसे स्वतःच दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, दत्तधामाला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबरही बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीलाच लिहिले आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न नव्या आयुष्याची सुरुवात करावी अशी विनंती आहे. आता विसरा जे झाले ते आणि विचार करा स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेन याचा. अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच. शेवटी आई ती आईच. श्री स्वामी समर्थ.